वक्त्री विष्णोरुत्तमत्वं कथाया भूपालानां भाति विद्वत्सभायां. शक्तेर्भानो शक्तिपाणेर्गणेश शक्रादीनां धुर्जटेर्वा तदा स्यात्. भूपालानां म्हणजे राजांच्या, विद्वत्सभायाम म्हणजे शास्त्रसभांमध्ये, विद्वत्सभांमध्ये, विष्णोरुत्तमत्वं म्हणजे विष्णू सर्वोत्तमत्व, वक्त्री म्हणजे सांगणाऱ्या, या कथा म्हणजे ज्या कथा, भाती म्हणजे शोभून दिसतात, त्या कथा म्हणून ठेवून घ्यायचे. तदा तेव्हा, ते हे म्हणजे शक्तिदेवतेच्या, भानोह म्हणजे सूर्याच्या, शक्तिपाणेहे म्हणजे सुब्रह्मण्य देवतेच्या, गणेशः म्हणजे गणपतीच्या, शक्रादीनाम म्हणजे इंद्रादी देवतेच्या, वा म्हणजे किंवा, धुर्जटेहे म्हणजे रुद्राच्या शंकराच्या, स्यात होतील. विद्यादेवता वेंकटनाथाचार्यांना पुढे सांगते, जर तुम्ही संन्यास स्वीकार केला नाहीत तर श्रीमद वेदव्यासांनी सांगितलेले विष्णू सर्वोत्तमत्व जे श्री मध्वाचार्यांनी पुनर्स्थापित केले, जे या यतिपरंपरेत येणाऱ्या पुढच्या गुरूंनी अभेद्य असे बनवले, आजही राजसभांमध्ये विद्वत्सभांमध्ये ज्या विष्णू सर्वोत्तमत्वाच्या तुम्ही चर्चा करता, वाद जिंकून विष्णू सर्वोत्तमत्व स्थापन करता, त्या सर्व चर्चा पुढे शक्तिदेवता श्रेष्ठ आहे की सूर्य श्रेष्ठ आहे की सुब्रह्मण्य श्रेष्ठ आहे की गणेश श्रेष्ठ आहे की इंद्र श्रेष्ठ आहे अथवा रुद्र श्रेष्ठ आहे अशा होतील. म्हणजेच नित्यसत्य असलेल्या विष्णू सर्वोत्तमत्व ज्ञानास हे बाधक ठरेल.